श्री स्वामी चरित्र अध्याय 10वा. श्री गणेशाय नमः. गाठी होते पुनर्जन्म म्हणून पावलं नरजन्म याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा ऐसा मनी करुणी विचार आरंभिले स्वामी चरित्र ते शेवटासी नेणार स्वामी समर्थ अस्तिपे. हावेरी नामग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळापणा मेधवीचे कोणी राहत होती आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्वतया प्रती सावकारी सराफी करती जनी वागती प्रतिष्ठित. 30 वर्षाचे वय झाले, संसारात उबगले, सद्गुरु सेवेचे दिवस आले, मती पालटली तयाची. जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती. योग्य सद्गुरु आपणा प्रती कोठी आता भेटेल. पंचभगवानी सुवर्ण ताटी भरुनी आपणा पुढे येती. पाहुनी या स्वप्नी ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तत्काळ केला निर्धार, सोडावे सर्व घरदार, माया पाश दृढ तर विवेकशास्त्री तोडावा. सोलापुरी काम आम्हासी ऐसे सांगून सर्वत्रासी निघाले सद्गुरु शोधासी घरदार सोडिले. मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्त तेसाची. परितया नाही संतती म्हणून या उद्विग्न चित्ती मग शिवाराधना करीत ही कामना चित्ती धरुनी. 12 वर्ष अनुष्ठान केले शंकराचे पूजन. सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयासी. तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन, मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकून या वरासी आनंदले मानसी. वार्ता सांगता कांतेसी तेही चित्ती तोषली. 9 मास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न. मल्हार दीक्षिते आनंदोन संस्कार केले यथाविधी. चिदंबर नाम विध्यान ठेविले तया लागून. शुक्ल पक्षे शशी समाळ बाळ वाढू लागले. पुढे केले मोजी बंधन वेदशास्त्री झाले निपुण. निघंटू शिक्षा व्याकरण काव्य ग्रंथ पडविले. एकदा यजमानाच्या घरी व्रत होते गजगौरी. चिदंबर तया अवसरी पूजे लागी आणिले. प्राण प्रतिष्ठा मंत्र म्हणिता गजसी प्राण येऊनी तत्वता चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐसा लीला अपार दाखविती चिदंबर प्रत्यक्ष जे का शंकर जगदुद्धार्थ अवतरले. असं पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी. सर्व सामग्री मिळवून द्रव्य बहुत खर्चले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी. तूप गेले सरून ही दीक्षितासे समजले. जले भरले होते घट्ट तयासी लाविला अमृत हस्त. ते घृत झाले समस्त आश्चर्य करती सर्वजन. तेव्हा पुणे शहरा माझे पेशवे होते रावबाजी. एके समयी ते सहजी दर्शनाते पातले. अनन्याने राज्य करीत दुसऱ्याचे द्रव्य हरित. यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागेना. तयांनी हे ऐकून मुरगुडे आले धावून. म्हणती दीक्षितांसी सांगून दाद आपली लावावी. रावबाजीसी वृत्तांत कर्णोपकरणी झाला सुहृद म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितांसी निरोप पाठविला, आम्ही येतो दर्शनाला परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षितांप्रती तया वेळी काय बोलती, आता पालटली तुझी मती त्वरित मागसी निरोप. कोपला तुझवर ईश्वर जाईल राजलक्ष्मी सर्व वचने ठेवी निर्धार निरोप तुझला दिला असे. सिद्धवाक्य सत्य झाले रावबाजींचे राज्य गेले ब्रह्मवर्ती राहिले परतंत्र जन्मवरी. ऐसे समय अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्या ते जाणतो. यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्याच्या घरी तूप वाढवण्याची कामगिरी आम्हाकडे ते होती. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त मुरगुडी बाळप्पा येत पुण्यस्थान जाणोनी. तेथे ऐकला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारांत यती रूपे प्रकटले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त दशमोऽध्यायः गौडः. इति श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. ॐ शांतिः शांतिः शांतिः.